इकडे एक Surprise आहे तुमच्यासाठी,
Surprise.
या ना तुम्ही.
गुड मॉर्निंग सर्वांना. बघा किती मस्त वातावरण झालंय आज. सकाळी उठल्यानंतर आहे ना, खिडकी उघडून बस असं वाटतं की इथं गार हवा येते मस्त आणि नुसतं असं बघत राहावं. ॲक्च्युली अगोदर या बिल्डिंग्स पण नव्हत्या तेव्हा तर अजूनच भारी होतं, पूर्ण हे झाडच होते, पण बिल्डिंग बनवायच्या म्हणून आहे ना त्यांनी हे सर्व छटाई केली. या बिल्डिंगला छाटून टाकलं पाहिजे पहिले तर. Good morning Priya.
Good morning.
हे बघा हा आमचा सेटअप. इथे आता प्रियाचा व्हिडिओ शूट करतो मी, म्हणजे मोस्टली ते तिच्या ज्या दुसऱ्या चॅनलसाठी जे व्हिडिओज आहेत त्याचा आपण ग्रीन स्क्रीनचा वापर करतो आणि मग तिथे ॲनिमेशन लावण्यासाठी इझी जातं. आता प्रियाची मस्त आंघोळ झाली, पूजा करून घेतली प्रियूने. काय बोलली का नाही, देवाला प्रार्थना केली का नाही, नुसतं दिवा ठेवून दिला?
अहो पाय हात कुठं जोडले अजून?
अच्छा बाकी का अजून? मला वाटलं झालं दर्शन घेऊन.
नाही, हे धूप लावते ना.
आता बघ बरं का आपण प्रिया कशी पूजा करते, दाखव करून पूजा. लाजली हो तेव्हा त्या.
तुम्ही कशाला डिस्टर्ब करता मला पूजा करताना?
बरं सॉरी, डिस्टर्ब नाही करत. हा चला आम्ही डोळे झाकून घेतो. चल नाही बघत आहे आम्ही. हा तुला बापरे एवढं काय मागितलं प्रिया?
तुम्ही मध्ये मध्ये कशाला डिस्टर्ब करता हो? कळतच नाही तुम्हाला पूजा करते की काय.
कळत नाही, मी सगळ्यांना सांगतो तू पूजा करते, मला कळत नाही काय.
मध्ये मध्ये बोलतात ते.
हा ते पण आहे. हा ड्रेस कुठून घेतला ना, बरेच जण विचारतायत.
हा वाला डीमार्ट मधून घेतला मी,
डीमार्ट मधून घेतला. त्या दिवशी आमचा ब्लॉग नाही बघितला का तुम्ही? त्यामध्ये डीमार्ट मधून तिने हा घेतला आणि म्हणजे खूप चांगली क्वालिटी भेटली. हा असंच आम्ही झुडिओला बघितलेला तर 1000 रुपीजला होता.
खूप छान आहे. खिसा पण याला बघ, खिसा पण आहे <laughs> आणि कपडा पण खूप छान आहे आणि एकदम कम्फर्टेबल आहे घरी घालण्यासारखा.
खूप भारी भेटला. चल मी येतो दूध घेऊन खालून.
हा दूध घेऊन ये जा.
सकाळी सकाळी माझी बहीण मस्त माझ्यासाठी नाश्ता बनवतीये, ऑमलेट. आणि प्रिया तू काय करते? तू बनवते का सिद्धी बनवते?
सिद्धी बनवतोय, मी चपात्या बनवते.
प्रिया चपात्या बनवते आणि मी मध्ये गडबड करतोय.
जे तुझं काम आहे.
येस, जे माझं काम आहे.
हे मध्ये ठेवता का?
हे बघा दोघे मस्त किचन मध्ये किती भारी काम करतात. लवकर द्या नाश्ता, लवकर, भूक लागली मला. ती म्हणते तुम्ही खूप म्हातारे झाले. आता दाढी होती सफेद, काय करू, इकडे बोरिंगचं पाणी आहे, त्याच्यात माझी चुकी काय? तर ती मला घेऊन बसली आता, माझ्या मधले सफेद केस काढते ती.
<laughs> एक दोन सफेद केस आले, म्हटलं तुम्ही म्हातारे झाले तर काढून टाकते.
ती म्हणते मला ना असं लाज वाटते म्हणे, नाही तर डाय करा. म्हटलं डाय मी नाही करत जिंदगीत कधी, ब्लॅक करा.
अहो ते मजाक मध्ये बोलले, पण 2-3 केसांसाठी कशाला?
काहीतरी पडलं आमच्या पाहुणेकडे.
काय पडलं सिद्धी? काय पडलं? ऐका ना, तो मटका धुवायचा, भरू नका पाणी.
चालू आहे आता हजामत माझी.
बघितलं ना बायको किती प्रेम करते माझ्यावर.
मलाच काळजी घ्यावं लागते यांची.
मला म्हणते फोटो चांगले नाही दिसणार तुम्ही माझ्यासोबत उभे राहिले की, ते काढून टाका लवकर. <laughs>
तसं बोलावं लागतं यांना, म्हणजे मग ते ऐकतात सगळं गोष्ट.
खरंय.
कोण आलं? एक मिनिट. वाव, फायनली पार्सल आलंय, जे मला खूप बेसब्री से इंतजार था उसका. हां, आणि सांगते हे प्रमोशन वगैरे काही नाही, जस्ट मी मागवलंय माझ्यासाठी पण आणि Pritam, खास करून Pritamसाठी, कारण रोज रोज मला डाएट बनवायला लावतात पण जिमला काही जात नाही. Pritamसाठी Surprise घेतलंय, त्यांना सांगितलं नाही, मीच ऑर्डर केलं. हप्त्यावरती घेतलं ॲक्च्युली मी ते. आता त्यांना मी सांगते, मी दरवाजा बंद करून घेते, मग तुमच्याशी बोलते. मी Pritamला सांगितलं की मी प्रोटीन डब्बा मागवला ना, त्याची ऑर्डर आली माझी. आवाज देत आहेत मला. बोला
कोण होत?
इकडे या,
हा कोण होत?
इकडे एक Surprise आहे तुमच्यासाठी,
Surprise?
या ना तुम्ही.
Surprise काय आणलं?
उठा सांगते तर ऐकतच नाही तुम्ही.
चल मारते पण खपाखप.
<laughs>
बापरे, चांगली. वाव वाव, मी जिमला जात नाही म्हणून घेतलं काय?
मग रोज रोज मला डाएट बनवायला सांगतात, डाएट मस्त खाऊन घेतात आणि जिमला एकच दिवस गेले, एकच दिवस.
टाइमच नाही मिळत तर काय करू?
मान्य टाइम नाही भेटत तुम्हाला, म्हणून मी विचार केला चला घरच्या घरी, आणि मला प्रेग्नेन्सी नंतर मला पण काम येईल ना एक.
नाही भारी घेतलंय.
काय वाटतं? खोला ना, तुमच्या हाताने उद्घाटन होऊ द्या ना.
उद्घाटन करायचं आहे का? केवढ्याला घेतलंय आणि?
22,000
बापरे, तेच म्हटलं.
हप्त्यावर घेतलंय, हप्ता तुम्हीच भरायचा.
हा मी भरायचा, मला एवढंच तू घेतलं, तू घेतलं तू काय
मग कोण भरणार आहे हप्ता? करू का रिटर्न मग?
आता घेतलंय तर राहू दे ना, मग नको करू दे.
तू केलं तर तू बघ म्हणताय तर.
भारी घेतलं.
<laughs>
मी जिमला जात नाही म्हणून घेतलं ना.
मग रोज डाएट बनवायला सांगतात नुसतं मला, माझं डाएट आहे, माझं डाएट आहे.
अगं मग आता
रोज सलाड कापून देते मी त्यांना, गाजर काकडी वगैरे, आणि त्यांचं वेगळं जेवण बनवते सेपरेट. पण जिमला जा जा ऐकत नाही.
इकडे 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 बघ आता. <laughs> बापरे, जाम मोठा आहे भाई.
आता कुठे ठेवायचं पण याचा प्रश्न पडला मला, कारण घरामध्ये खूप पसारा होऊन जाईल ना मग.
नाही पसारा नाही होणार काहीतरी.
इथं गॅलरीत ठेवा आपण बाल्कनीमध्ये, तिथं उभा राहून म्हणजे तुम्ही बाहेर पण बघू शकता. <laughs> काय बघायचं.
तसं करावं लागेल.
हा
आता हे जॉईन कसं करायचं?
त्याच्यावर असेल ना कार्ड, बघा ना. हा, त्याच्यावर बघा सगळं. आता आता इथून पुढचं काम तुमचं दे. बापरे, पहिल्याच दिवशी दिलं तोडून काय तर.
आताच पडू राहिलं बाई सगळं. वॉरंटी कार्ड 2 इयर, फ्रेमची लाईफ टाईम.
काय बोलताय?
खूप जड आहे.
तो माणूस जो वरती घेऊन आला ना बिचारा, त्याची हालत खराब झाली.
हा ना?
हा.
अरे बापरे.
प्रीतू, खूप मोठं मशीन आहे हो, कुठं ठेवायचं तर मला याचं टेन्शन आलं.
तिथं बसेल ना.
हा, म्हणजे पसारा असू द्या घरामध्ये.
तिथंच टाका.
मग
गॅलरीतच प्रिया.
बसेल ना गॅलरीत आपल्या.
मग अरे उठ बाई, थोडी तरी उठ, मदत करू लाग.
याचं मला वाटलं व्हिडिओ
तिकडून मस्त मजा बघतीये, काय खरं रे. हा बा. आता आहे ना हे, हा उचलायला लागेल.
हळूच हा, पाहायला लागेल बघा. हा,
जरा एक मिनिट, पडू नको तू. लय मोठी वस्तू आणली तू बाई, काय पण घेत राहते.
सगळं
गेलो असतो जिमला ना मग मी.
तुमच्या घरचीच. अहो काय प्रीतू, जिमला काही नाही, 2000 रुपये पर मंथ का 3000 आहे?
नाही का, कमी जास्त होतं.
त्यापेक्षा बरं आहे, जाऊ दे हप्त्यावरती काय हो. आणि मला पण नंतर काम येईल ना.
हा, ते कामात तर येईलच, एक चांगली इन्व्हेस्टमेंट आहे.
आता किती दिवस
मग
पण
करणार आहे?
कोण नाही, त्यांचं चालू राहील कंटिन्यू.
ए बाई, माझं कायम चालतं का, मी याच्यासाठी तर जिम लावतो.
त्यांचं डाएट चालतं, त्यांचं चालतं, पण त्यांना वेळ भेटत नाही. जड आहे खूप नाही ना?
इतकं पण नाही.
<laughs>
इतकं पण नाही म्हणजे 30 किलो आहे.
दोघांनी
15-15 किलो पकडले दोघांनी.
हा हा ना, मध्ये घे, मध्ये. उलट उलट तसं नाही, बरोबर आहे ना? हे हे वरती आहे.
हा, असं करायचं.
हा, ते ठेव तिकडे ये. क्या बात आहे.
गॅलरीची म्हणजे वाटच लागली आता काय, गॅलरीची वाटच लागली म्हणजे.
बसलं ना प्रिया? हा, अशी तू कोणती गॅलरीत गप्पा मारायला बसायची माझ्यासोबत?
पण ते चांगलं होतं ना दिसायला.
नाही, असं उभं होऊन जातं ना, एवढं इथं एवढं एवढंच जागेत राहिले.
हे उभं होईल आता.
हा, असं हे काढावं लागेल ना त्याचं.
फ्यूज इकडे आहे, त्याचं तोंड इकडे करा.
काय?
फ्यूज इकडे.
हा, मग उलट करावं लागेल, परत उचलून शकू आपल्याला.
पावसाळ्याचे कांदे आणले एवढे. हे सगळे कांदे आम्ही बाल्कनीत ठेवलेले हवेला हवा लागावी म्हणून. आता त्याची जागा बदलेल, आता त्या टेबलवर जाईल ते प्रीतू ना.
हा.
हे मशीन पण काढा आपलं लादी पुसायचं.
हा, काढतो ना.
लावता लावता जेवढा घाम फुटलाय ते हा एक्सरसाइज करताना किती होईल तर.
पळता पळता किती घाम फुटेल. एसी लावून द्यायची, टेन्शन नाही घ्यायचं एवढं.
बापरे, हे चालू आहे, चांगलं आहे.
मग काय करणार?
चला, आता हे जॉईन करूया आपण.
आता हे जॉईन करून घेऊ.
त्याचा मॉनिटर थांब पहिले.
तुमचं ऐकते हो अलेक्सा, आमचं ऐकतच नव्हती किती वेळ.
तुम्हाला सांगता नाही येत तिला व्यवस्थित.
बापरे, अलेक्साने डायरेक्ट गाणे लावले.
आहे का?
प्रीतू, युट्यूबला एक व्हिडिओ पण येतेस, फिटिंग कसं करायचं ते बघा मग.
तेच पाहावं लागणार, कारण माझ्याकडून जर चुकलं ना तर प्रॉब्लेम होईल.
परत काही चुकायला नको.
ठीक आहे. हे ते मॅन्युअल दे बरं, मॅन्युअलमध्ये असेल.
हा, याच्यावर हे घ्या.
हे बघा, पूर्ण आता इन्स्टॉलेशन कंप्लीट केलंय, झालंय मस्त सगळं. आता फक्त स्टार्टअप करायचं आहे. थोडंसं मॅन्युअल वाचून घेतो याच्या अगोदर आणि मग चालू करतो. हे अशा पद्धतीचं दिसेल ट्रेडमिल आता, एकदम मस्त.
शूज सॉक्स घालून का बरं बसलंय, मला सांगा बरं.
मी ट्रेडमिल यूज केलं ना आता, त्यामुळे जाम भारी वाटलं Priya, काही म्हणा, एकदम भारी वाटलं.
वाव, चालू केलं का? नव्याचे 9 दिवस नाही ना आता?
Thank you so much. नाही ग, एक्सरसाइज डेली आहे बघ.
आता काय?
Black coffee.
अजून काही?
तर खूप मस्त. आत्ता मस्त 10 मिनटं वॉकिंग केली आहे, म्हणजे नवीन नवीन आहे म्हणून 10 मिनटं केली, नंतर एक तासच करणार आहे पूर्ण. ते आता शिकत होतो. त्याचा स्पीकर जाम भारी आहे प्रिया, त्याला स्पीकर पण हो, ब्लूटूथ स्पीकर आहे त्याला.
स्पीकर? गाणे ऐकायला म्हणजे कानाला लावायचं का मग?
मग नाही, स्पीकर आहे त्या ट्रेडमिलला मोठा असा.
अच्छा.
जाम भारी, पण आवडला आपल्याला. Thank you so much.
हप्ते भरा, thank you नका बोलू. <laughs> मग मी तुम्हाला thank you बोलले हप्ते भरून झाल्यावर. <laughs>
लय भारी कॉफी बनवली.